आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे नितेश साहेबांनी मारायच्या कोकण रेल्वेची सोय केली असं मारायच्या. या निमित्ताने चटकुला नारळी खर्च मारायच्या, त्यांच्या मनाची मनोकामना पूर्ण करणं मारायच्या, वर्षानुवर्षे आनंदात मारायच्या, उद्धव ठाकरे करून देव मारायच्या, त्यांच्या ऐकून येत मारायच्या, आयुष्य मारायच्या, पुढच्या निवडणुकीत मारायच्या, भरपूर पदानी येऊन मारायच्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शेवटचा नमस्कार.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नितेश राणे साहेबांचा
विजय असो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी स्वामीज्ञा भोकरे. आज आपण सर्वजण मोदी एक्सप्रेस, नितेश साहेब सलग 12 वर्ष गणपतीसाठी गाड्या सोडत आहेत, तर त्या गाड्यांचा सर्व प्रवाशांना लाभ भेटत आहे. गेली 4-4 महिने लोक तिकीट बुक करतात, तरी पण लोकांना तिकीट भेटत नाही. तर साहेबांचे आपण सर्वांच्या वतीने आभार मानूया की ही सेवा ते असेच अखंड पुढे पण चालू ठेवू दे आणि सर्व गणेश भक्तांना त्याचा लाभ भेटू दे, ही भगवंताच्या चरणी प्रार्थना आणि सगळ्यांचा प्रवास सुखकर हो.
चालू करा.
हे नितेश राणे साहेबांचे मला वाटतं हे आता सलग 12वे वर्ष आहे. कोकणवासियांकरता ही मोफत त्यांनी मोदी साहेबांच्या नावाने एक एक्सप्रेस चालू केलेली आहे आणि बऱ्याचशा कोकणवासियांनी या संधीचा लाभ घेतलेला आहे. आम्ही देखील बऱ्याच वेळा या संधीचा लाभ घेतला आहे. मागील 1-2 वर्ष बऱ्याच वेळा प्रवास केलेला आहे आणि अशीच मला वाटतं आणि यापुढे देखील अशी सेवा, कोकणवासियांची सेवा करावी आणि आमदार साहेब हे सतत म्हणजे तिसऱ्यांदा पुढच्या वेळी देखील निवडून यावेत आणि पुढील वर्षी देखील त्यांनी असेच कोकणवासियांना गणपती निमित्ताने गावी जाण्याकरता अशी गाड्या उपलब्ध करून द्याव्यात. त्याबद्दल त्यांचे खरंच त्याचे आभार आहोत आम्ही.
माझं नाव हर्षदा हरेश साळुंके. माझं गाव कुसूर टेमवाडी. माननीय आमदार साहेब नितेश राणे साहेब यांनी दरवर्षी आम्हाला गणपतीला व्यवस्थित गावी नेण्यासाठी आमची खूप चांगल्या प्रकारे जी सोय केली आहे त्याबद्दल मी खूप मनापासून त्यांचे आभार मानते. आमचा असाच प्रवास सुखकर व्हावा हे करते
भावी मुख्यमंत्री व्हावे.
आणि साहेबांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. नमस्कार.
उत्सवानिमित्त नितेश राणे साहेब हे मोठं कार्य करत आहेत की यामध्ये उत्सवामध्ये आम्हाला आमची सोय केली, एवढी इतके वर्ष करतायत त्याबद्दल त्यांचं खरंच आभार मानतो आम्ही. कारण एवढं ह्या गणेशोत्सवामध्ये आमची तिकिटाची वगैरे सोय होताना खूप कठीण असते आणि गणपती उत्सवामध्ये आम्हाला गावी जाणं यांच्या दृष्टीने खूप सोयीस्कर झालेलं आहे आणि त्यामुळे आणि बाकी पण खाण्यापिण्याची पण सोय करतात, त्यामुळे खरंच आभार त्यांचे खूप.